तासगाव पोलिसांनी जोरदार कारवाई करत अट्टल चेन स्नॅचर चोरट्यास पकडून त्याच्याकडून पंचवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सांगलीचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब यांच्या सूचनेनुसार तासगाव पोलिसांनी चेन स्नॅचर व इतर गुन्ह्याबाबत तपास करीत असता त्यांनी अट्टल चेन स्नॅचर आरोपी शीतल मारुती मिरजे, वय बत्तीस वर्ष, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या आरोपीस अटक करून त्याच्याकडून चोरीतील सोन्याचे दागिने तसेच दोन मोटरसायकली असा एकूण पंचवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई तासगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले तसेच पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरुदेव काबुगडे, पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे तसेच पोलीस हवालदार अमरसिंह सूर्यवंशी, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, योगेश जाधव, पवन जाधव, आरती खोत, पोलीस नाईक सुहास खुबेकर यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तासगाव पोलीस ठाण्याच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे या कामगिरीबद्दल कौतुक केले आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव, सांगली.
तासगाव पोलीस स्टेशन येथील गुन्हा नंबर तेवीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये शीतल मारुती मिरजे या आरोपीला तासगाव पोलीस स्टेशनकडून त्यांचा गुन्हे प्रकटीकरणचा स्टाफ पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी यांनी अतिशय शिताफीने पकडून या आरोपीकडून त्याने केलेल्या जबरी चोरीतील मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. आणि या आरोपीकडे चौकशी केली असता या आरोपीने एकूण नऊ ठिकाणी वेगवेगळ्या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल हा तासगाव पोलीस स्टेशन इथे दिलेला आहे. यामध्ये तासगाव पोलीस स्टेशनचे एकूण तीन गुन्हे, विटा पोलीस स्टेशनचे तीन गुन्हे, याचबरोबर इतर जिल्ह्यातील कराड जिल्हा सातारा, शिरोली जिल्हा कोल्हापूर तसेच खालापूर जिल्हा रायगड या तीन इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचा जबरी चोरीतील मुद्देमाल या ठिकाणी दिलेला आहे. या पद्धतीने एकूण नऊ गुन्हे या ठिकाणी जबरी चोरीचे उघडकीस आलेले आहेत, ज्यामध्ये एकूण दोनशे ऐंशी ग्रॅम छप्पन मिली वजनाचे सोन्याचे दागिने, त्याची किंमत एकूण तेवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये. त्याचबरोबर या आरोपीने गुन्हा करण्यासाठी ज्या दोन मोटरसायकल वापरलेल्या आहेत त्यामध्ये बजाज पल्सर दोनशे वीस सी सीची मोटरसायकल, त्याचबरोबर एक दोनशे वीस सी सीची पल्सर, अशा दोन मोटरसायकल ज्याची किंमत साधारणतः एक एक लाख रुपये प्रत्येकी, असे दोन लाख, एकूण पंचवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये किमतीचा हा सगळा ऐवज या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे.
तासगाव पोलिसांची कामगिरी अतिशय चांगली झालेली आहे. याबद्दल मी सर्व स्टाफचं, प्रभारी अधिकारी, एस डी पी ओ या सर्वांचं अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने यापुढेही कामामध्ये सातत्य ठेवणं हे अपेक्षित आहे. त्याप्रमाणे सातारा सांगली जिल्हा पोलीस हे कार्यरत राहील आणि जेवढे की आपल्याकडे हे प्रॉपर्टी ऑफेन्स दाखल होत आहेत ते जास्तीत जास्त आम्ही उघडकीस आणू.